बोलणार आहोत. आजचा आपला टॉपिक आहे, जर आपल्याला एक गोष्टीचं समजा लेडीजसाठी एक गोष्टीचं जरी समजा त्याला काय म्हणतात आपण सवय किंवा एखाद्या गोष्टीचं व्यसन जर असेल लेडीजला, जेंट्स नाही लेडीजला, तर ते एक गोष्टीचं जरी व्यसन असेल आणि मग त्याच्यानंतर काय होतं, त्या व्यसनाच्या नंतर ते गोष्ट समजा व्यसन म्हणजे लेडीजमध्ये कमीत कमी लेडीज काय खातात, जास्तीत जास्त लेडीजमध्ये खाण्याचा प्रकार काय येतो, अगोदरच्या ज्या असतील त्या म्हणजे आत्ता समजा त्यांचं वय 60-70 असेल त्याच्यामध्ये त्यांना तंबाखू खायचं जास्तीत जास्त एक ती व्यसन असतं. पण ज्या 80-90 मधल्या आहेत की त्यांना जास्तीत जास्त ते छोटे छोटे भेटतात ना दगड, माती, ते खायला आवडतं. आणि काही काहींना कोळसा किंवा ही कशी सवय लागते, म्हणजे सवय लागती कशी आणि मग ती सुटत नाही आणि त्याच्यानंतर त्या स्त्रीमध्ये कसं बदल होतं त्या विषयावरती मी सांगणार आहे की एखादं जर व्यसन त्या स्त्रीला जर असेल तर तिला कोणत्याही सिच्युएशनमध्ये काहीच फरक पडत नाही. एक एक्झाम्पल घेऊ आपण. जर त्या एक समजा आता ती प्रेग्नन्सीमध्ये चालू असताना तिला हळूहळू जी कच्ची माती असते, जी आता 10 रुपयाला 2 रुपयाला काहीतरी पुडी आहे, मी ती पुडी अजून कधी नाही आणलेली, पण अशा पुडींची जी छोटी छोटी माती भेटते त्याला भाजकी माती अशी म्हणतात. ती माती आणायला ती सवय लागते. ती माती आहे फक्त 2 रुपयाला, 2 रुपयापासून त्याच्या पुढे भेटतात. मग त्या मातीचं त्यांना सुरुवातीला 1-2 ठीक आहे ना, प्रेग्नन्सीमध्ये थोडीशी खाऊशी वाटते किंवा ते तोंडाला काहीतरी वेगळीच चव पाहिजे असं म्हणून ती सुरुवात होते. त्याच्यानंतर काय होतं, मग हळूहळू एक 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 वर्ष निघून जातं, सगळं छान होतं, ते बाळ मोठं होतं, पण गोंधळ असा होतो, त्या मातीची जी सवय लागली ती खाण्याची, त्याच्यामुळे काय होतं, ठीक आहे ना, आज मला खूप स्ट्रेस आला, मला खूप राग आलाय घरच्यांचा, मला सारखे ब्लेम करतात, असा विचार करती ती एक पुडी. मग काय करते, अगोदर एक एक आणीत असते किंवा एक पुडी ती 2 दिवस खात असते, 3 दिवस खात असते, पण ज्या दिवशी तिला स्ट्रेस येईल ती एक पुडी एकच दिवस खाते, म्हणजे एका दिवसात संपवून टाकते. तिला असं वाटतं ना, मला सगळ्यांचा राग आलाय, सगळे मला बोलू शकतात, पण मी कुणाला बोलू शकत नाही.
सगळा राग ती एक गोष्ट आहे, समजा माती, ते खाण्यात ती विसरून जाते. माझी एक बेस्ट, त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांना तंबाखू लावायला तोंडात अजिबात आवडत नव्हतं. गावाकडच्या तंबाखू लावायला अजिबात आवडत नव्हतं. गोंधळ असा झाला, 4 मुलं होते आणि 4 मुलांना, hi Kiran, how are you, कशी आहेस? तर त्याच्यामध्ये काय झालं, माझ्या मैत्रिणीचं असं म्हणजे त्यांचा स्वभाव एकदम शांत, मैत्रिणीचा स्वभाव एकदम शांत आणि त्यांच्या मिस्टरांचा स्वभाव एकदम कडक स्वभाव, एकदम कडक स्वभावाचा असल्यामुळे काय व्हायचं की कधी कधी आहे ना चिडचिड व्हायची. आता 4 मुलांना हँडल करणं म्हणजे त्यांच्या शाळेचं बसणं, उठणं, रडणं, खाणं पिणं हे सगळं त्या माझ्या फ्रेंडला पाहावं लागायचं. आणि काकांचं एकच काम, आपलं आवरलं ड्युटी गेले, आले की परत आपलं आहे ते शेतीतलं थोडं काम करायचं असं व्हायचं. मग त्या इतक्या चांगल्या स्वभावाच्या की जर थोडा वेळ भेटलाच तर वाचन सुद्धा आवर्जून करत होत्या. असं सगळं होत चाललं होतं. Thank you Kiran. वाचन करायचे, पण त्यांना इतका स्ट्रेस व्हायला लागला त्या मुलांचा, घरचं, शेती, सगळे साईडला जनावरं ते असायचे, सगळं पाहून पाहून ना मग काही ना काही वेगळा थोडासा छंद लागल्याशिवाय ती स्त्री त्या घरात आनंदी राहू शकत नाही, कारण ती त्या स्ट्रेसमध्ये किती टिकणार. मग तिने त्या माझ्या मैत्रिणीने काय केलं, एक जणीला सांगायला लागली की असं झालं तसं झालं. असं सांगायला लागल्यावर काय झालं, अचानक तिची मैत्रीण म्हटली, जाऊ दे ग, हे डोक्यात जास्त टेन्शन घेशील ना, एकतर 4 मुलांची आई येतो, अगोदर स्वतःची काळजी, असं कर, ही थोडीशी तंबाखू आहे तोंडात टाक, म्हणजे ना तुझं डोकं शांत होईल. म्हणजे बघा, व्यसन लागायची पण सुरुवात कधी कधी आपण म्हणतो प्रेग्नन्सीमध्ये लागते, ती सुटत नाही कधी. पण स्त्रीला व्यसन लागायचं कारण की तिचा स्ट्रेसच असतो, जास्तीत जास्त स्ट्रेस असतो. पण नंतर आपण असं सांगतो की कॅल्शियम कमी होतं म्हणून मग खाऊशी वाटलं म्हणून खाल्लं, असं आपण कारण सांगतो. पण सगळ्यात जास्त स्ट्रेसचं कारण असू शकतं व्यसन लागणं म्हणजे. आणि मग काय झालं, तिने ती एक दोनदा खाल्ली, पण त्यांना असं वाटत होतं, त्या मैत्रिणी माझ्या असं वाटायचं की अरे आपण काहीतरी चूक तर नाही ना करत, आपलं काहीतरी चूक तर नाही ना करत, आपण कधी इतकं चांगलं सुशिक्षित, आपण शाळेतल्या अंगणवाडीतल्या टीचर आणि आता हे मुलांना सांभाळायचं म्हणून आपण जरी ड्युटी सोडून दिली असेल, पण माझं इम्प्रेशन असं वाईट नाही झालं पाहिजे, असं ते विचार करत होत्या. पण ती तंबाखू ही गोष्ट अशी होती की त्यांनी ती मिसरी म्हणून लावली आणि रानात काम केलं, परत संध्याकाळी त्या घरी आल्या. असं दोनदा तीनदा झालं की रोज त्या रानात त्यांची मैत्रीण यायची, त्या बोलायच्या, मग ते म्हणायचे की ठीक आहे ना, तू काय कर, ती मिसरी ना मला थोडीशी करून कशी देते ते शिकव. म्हणजे ह्या हळूहळू Hi Tanu, how are you? तर ती जी मिसरी होती ती लावली आणि मग नंतर हळूहळू हळू त्या मिसरीचं व्यसन लागलं. आणि एक वेळेस मला सांगितलं की Vaishali, ओके Vaishali, कोणतीच लेडीज आहे ना अशी स्वतःहून कोणत्या गोष्टीचं व्यसन करत नाही. तिला घरातली मजबुरी अशी होती की ती जर मोठ्या आवाजात बोलली तर मग तिला संस्कार नाही. जर ती घरात असं हटकुरापणा करायला लागली, काम वेळेवर करत नसेल तर असं म्हणतात की तिचं घरात लक्ष नाहीये. जर ती जास्त ऍक्टिव्ह राहायला लागली, जास्त छान स्वतःकडे लक्ष द्यायला लागली तर म्हणतात की आजकाल ती स्वतःकडे लक्षच देते. म्हणजे कोणत्या ना कोणत्या कारणाने तिला ज्यावेळेस ब्लेम केलं जातं ना, मग ती काय करते, एक छोटंसं व्यसन लावून घेते. आणि एकदा का त्या व्यसनात अडकली की काय करते, कितीही बोलणे बसन द्या, ते तोंडात एकदा टाकायचं. मग ते माती असू, भाजकी माती किंवा कोळसा किंवा ती मिसरी, असे प्रकार करतात. आणि मग त्याची सवय लागते. म्हणजे ते ते तोंडात टाकायचं, काम करायचं, आपल्याला घरात कोणी काय बोललंय ते सगळं ते माइंड फ्रेश. आपण म्हणतो ना की आपण जेंट्स ऐकतो की कितीही स्ट्रेस असू दे, दोन घोट पिले का डोकं शांत होतं. जेंट्सला तसं नाही, जेंट्स तसं करू शकतात पण लेडीजला तसं नाही. मग लेडीजमध्ये एकच की कोणी काय बोललंय ना ठीक आहे, आज परिस्थिती बिकट आहे, आज हे हे मुलांनी वैताग दिला, ठीक आहे, तोंडात टाकलं, शांतपणे काम करा, ते संपलं, गुळणा केला परत. आणि मग ही सवय ज्यावेळेस 5 वर्षाची, 10 वर्षाची होती आणि मग काय होतं शरीरातलं एक समजा आपण खडे खात असलो, भाजकी माती, तर त्यांनी काय होतंय, आपण पाणी कमी पितो. हे मुलींचं रिझन आहे. पण जे मिसरी किंवा तंबाखू लावतात ना त्यांच्या जास्त चुकण्यात येतं आणि मग त्यांच्या पण शरीरात पाणीच कमी होतं. आणि पाणी कमी झाल्याने गोंधळाच होतो. 10 किंवा 12 वर्षांनी तो रिझल्ट असा दिसायला लागतो की त्यांच्या शरीरातली बॉडी ना अशी अशक्त, म्हणजे त्यांच्यात विकनेसपणा यायला लागतो. व्यसन घरच्या परिस्थितीमुळेच लागलं होतं, पण सुटणं अवघड आहे. नंतर छान होतं, मुलं मोठे होतात, ते तर अजूनच ब्लेम करायला लागतात, ती बात तर वेगळीच. पण जे मिस्टर अगोदर कडक स्वभावाचे असतात, जे थोडेसे समजून घ्यायला लागतात, सगळं छान व्हायला लागतं, सिच्युएशन सगळी सेट होती, सगळीकडे रिस्पेक्ट भेटायला लागतो. पण जे आपण खात असतो, जे काही व्यसन आहे ते जास्त आपल्यावरती स्वातंत्र्य गाजवावं लागतं. म्हणजे ते खाल्ल्याशिवाय आपल्याला जमणार नाही असा जो त्रास व्हायला लागतो. आणि मग त्याच्यानंतर गोंधळ असा होतो, स्ट्रेस कमी होते घरच्यांचा, पण जे आपण व्यसन लावून घेतलं त्याचा स्ट्रेस जास्त व्हायला लागतो. मग आता मी एक व्हिडिओ केला होता 2-3 वर्षापूर्वी की माती जर सोडायची असेल तर काय करायचं, तर माझ्या त्या व्हिडिओला व्ह्यूज जास्त आले होत्या. तर मी एकदम सिम्पलमध्ये सांगितलं होतं की मी पण थोडं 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 कोळसा खाल्ला होता. तर मी असा विचार करत होते, म्हणजे माझ्या स्वतःचं असं झालं होतं की जर मला गावी जायचंय मी आता दुसऱ्यांचा नाही, माझा स्वतःचा अनुभव सांगते की मला जर गावी जायचं असेल तर मी असा विचार करायची, आता किती दिवस गावी जायचं, तर 3 दिवस. तर 3 दिवस मी ते कोळशाचे तुकडे पिशवीत माझ्या पर्समध्ये ठेवायचे. म्हणजे एखादं व्यसन जर स्त्रीला असेल ना, मी खरं सांगते, ते कुणालाच कळत नाही, कोणालाच कळत नाही. इतकं तिच्यामध्ये तो पॉइंट असतो की ती कळूनच देऊ शकत नाही. सगळे कामं करू शकते, पण जे काही व्यसन आहे ते कळून नाही देत. का कुणास ठाऊक, इतकं छान गोष्ट तिच्यामध्ये देवाने दिली. आणि मग ती 3-4 दिवसाचे ते कोळशे थोडे थोडे त्या पिशवीत भरायचे आणि गावाला जायचे. तिथं असताना सुद्धा मस्त बोलायचं, गप्पा मारायचं, राहायचं, ट्रॅव्हलिंग करायचं. पण ज्या वेळेस आपण म्हणतो की आता मला आता ते तोंडात टाकावं लागेल, तर त्यावेळेस तेवढे तोंडात टाकायचं, थोडासा गुळणा करायचा, छान वाटलं, परत या, परत बोला. म्हणजे हे व्यसन झाल्याच्या नंतर पण मग नंतर भीती वाटायला लागली. कोळसा मातीने काय होतं, अशक्तपणा येतो, विकनेसपणा येतो, मग ते सोडायचं असतं. सोडणं कसं या पॉईंटवर सांगते की मग मी एक दिवस विचार केला. मी असा विचार करते, माझ्या घरी सुद्धा मी असा विचार करते की जर एखाद्या गोष्टीमुळं जर आपण स्ट्रेसमध्ये येत असो तर ती गोष्ट सोडून द्यायची. मग ते कोणताही पॉईंट असू शकतो. घरातलं समजा मी जास्तीत जास्त आता मी सांगते की खारी टोस्ट ही गोष्ट अशी आहे, बिस्किट, की ते संपले की आणायची, संपले की आणायचे. हा पॉईंट पण मला आवडत नाही, म्हणून मी ते आणतच नाही. ज्या गोष्टी संपल्या की आणावं लागेल, तो एक राहतं ना, एक धावपळ, हे संपा, हे आणा, हे ते आवडतच नाही मला. तर ते मी खायचं एकदमच बंद, म्हणजे स्टॉप, मी घरात ते आणूनच देत नाही. कारण ज्या गोष्टीपासून आपल्याला स्ट्रेस होतो ती गोष्ट घरात नको आहे. तर तोच विचार मी इथे केला की हा कोळसा आहे, हा कोळसा संपला की मला करमणार नाही, मला वाईट वाटेल, मग मी आणू कुठून? आणि विशेष म्हणजे मी आता शहर ठिकाणी राहायला आले तर गावाकडून मी थोडाफार घेऊन येत होते, मी तो थोडा थोडा करून वापरत होते. पण मी मनातली मनात म्हणजे आनंदी नसायची. म्हणजे सगळं काय माझ्यासाठी अवेलेबल, सगळे काय मला विश पूर्ण होत्यात, पण माझं सगळं लक्ष त्या कोळशाकडं. मग मी विचार केला की जर मी इतकं जर म्हणजे इतका स्ट्रेसमध्ये येत असेल त्या गोष्टीपासून, तर ती गोष्टच कशाला मला. एखादा बॉयफ्रेंड असेल, त्याला बोलून बोलायचं, त्याला वेळ काढायचा, सगळं काही स्ट्रेस होते, कोणाला सांगायचं नाही, ते गुपचूप बोलायचं, हे खूप म्हणजे ह्याला खूप कॉन्फिडन्स लागतो. ते टिकून ठेवायचं रिलेशनशिप खूप कॉन्फिडन्स लागतो. त्याच प्रकारे होतं की एखादं जर व्यसन असेल, त्याला जर खूप दिवस जर सांभाळून ठेवायचं असेल तर त्याला सुद्धा खूप कॉन्फिडन्स लागतो आणि तो लेडीजमध्ये त्यांना आणावंच लागतं तिला बिचारीला. तर मग मी काय केलं, तो कोळसा होता माझ्याकडे, म्हणजे असता तर तो जर मी थोडा थोडा वापरला असता, 1 महिना केला असता. मी विचार केला की मला काहीतरी फरक पडतोय, म्हणजे जर थोडा जास्त खाण्यात आला तर खरं सांगते मी पाणीच खूप कमी पित होते, खूप पाणी कमी पित होते. आणि मला कळत होतं मी काहीतरी माझ्या स्वतःबरोबर चुकीचं करतेय. आणि असं वाटलं ना की थोड्या वेळ म्हणाला की नाही आता थोडा तोंडात टाकला ना माझा सगळा स्ट्रेस जाईल. मी असं विचार करून करूनच ते व्यसन लावलं होतं. सोडायच्या वेळेस विचार केला की आत्ता माझ्याकडे पाहिला आहे, पण हा जर संपला तर मला वाईट वाटेल. आणि व्यसन असलेल्या व्यक्तींना कधी ते चिडतील सांगताच येत नाही, लय गोंधळ होत होतो. एखाद्या वेळेस जेंट्स तरी ते विकत गोष्ट भेटेल, पण हे जे लेडीजचं असतं ते तिला तेवढंच आणलेलं असतं आणि तेवढं जर संपलं तर तिचं कसं होईल, त्यावेळेस तिला जर बाहेर जाऊन नाही दिलं, तिला टाइमच नाही भेटला तर कसं होईल, मग सगळा राग घरावर निघेल. <laughs> कारण सगळे घरात राग राग करतात म्हणून ती व्यसन बनवते. पण नंतर तिला जी पाहिजे ते जर नाही भेटलं तर मग सगळा राग ती घरावरती काढू शकते, हे पण होऊ शकतं. मग मी स्वतः ते कोळशे सगळे घेतले, कॅरी बॅगमध्ये होते, हातात होते. सवय कशी तोडायची तेच सांगते मी. ते कोळशे घेतले मी आणि मी म्हटलं की ही सवय माझ्या आजच्या दिवसाची शेवटची, आणि स्वतः माझ्या हाताने ते डस्टबिनमध्ये टाकले. मला टाकताना वाईट वाटलं होतं की अरे यार मला हे इतके आवडतात आणि मी किती वर्षापासून हे खाते, हे खाते म्हणून तर मला भारी वाटते, सगळं काही घरात हो कशाचं मी स्ट्रेस घेत नाही, टेन्शन घेत नाही, पण आज मी टाकून देते. आणि मग मी असा विचार केला की आता मी काय करणार आहे, आता ह्याच्यावर तर उपाय करावा लागेल, व्यसन तर लागलं होतं. तर मग मी ज्यावेळेस मला त्याची आठवण यायची, आता मी पहिलं जेवण केलं ते तोंडात टाकायचं, संध्याकाळी जेवण केलं की तोंडात टाकायचं, बाकी घरात कशीही सिच्युएशन असो काही नाही, थोडं ऐकून घ्यायचं, ओरडायचं आणि जे मला छान वाटते ते मी करत होते. आता ह्या सगळ्या गोष्टी ते कोळशे डस्टबिनमध्ये टाकले. मन होत नाही एखादी गोष्ट सोडायला, मन होत नाही, त्या गोष्टीत आपण रमलेलो असतो, आपल्याला छान वाटत असतं. मग ती आता समजा मी टाकून दिलेत, मला माहिती आहे, आता मी सांगितले आता एंड झाला, माझ्या मनाला सांगितलं की आता ते एंड झाला, आता आपल्याला मिळणार नाहीये. अक्षरशः मला 3 दिवस लागले माझ्या स्वतःला समजवायला. 3 दिवसांनी हळूहळू हळूहळू मी स्वतःला हे केलं, मॅनेज केलं. म्हणजेच काय केलं, ती कोळसा खायची. आता जेवण झालंय, आपण नेहमीसारखा कोळसा खातो, जिथं ठेवलाय तिथं जाऊन आणतो. तर कोळसा हा फुकट भेटतो, पण ज्यावेळेस तुम्ही जर आजारी पडला तर त्याला खूप पैसे जातील दवाखान्यात. हा पण विचार माझ्या डोक्यात येत होता. असा खूप जणींचा येतो. आता पार्लरमध्ये जरी आले ना, खूप जणी विचारतात, अहो आम्ही खूप वर्षापासून खातोय पण सोडतच येत नाही. तर मी मग ते डस्टबिनमध्ये टाकले आणि आठवण आली की पाणी प्यायची, आठवण आली की पाणी प्यायचं.
कारण त्याशिवाय दुसरा कोणताच उपाय नव्हता माझ्याकडे, तर मी तोच केला आणि विचार केला की मी माझ्यासाठी छान आहे ना, मी इतक्या दिवस जे पाहिजे ते मी दिलं, पण आत्ता मला खरंच ह्याची गरज नाहीये. आता सगळं छान झाले, माझी चिडचिडचं वातावरण पण मी वाढवलं नाही पाहिजे, तर आता मी हे कंट्रोल केलं पाहिजे. आणि मग असं 3 दिवस झालं की मला वाटलं की अरे आता खायला पाहिजे होता, असता तर खाल्लाच असता, की पाणी प्यायचं, एक घोट प्यायचे, 2 घोट प्यायचे, की परत मी माझ्या कामाला लागायचे. आणि अशा प्रकारे माझं छानपैकी मला वाटतं की 4-5 वर्ष झालं ते जे कोळशाचं सवय होती माझी बंद झाली. आणि मग त्याच्यानंतर मला खूप भारी वाटायला लागलं की अरे यार, म्हणजे कितीही मोठी सवय असेल आपल्याला, ती व्यसन असेल, आपण खरंच सोडू शकतो. आणि मग तो माझा कॉन्फिडन्स वाढला आणि मग खूप छान वाटायला लागले की आता मी आजारी नाही पडणार, म्हणजे मी खूप चांगलं काम करू शकते, मी आजारी पडणार नाहीये. आणि ज्याची मला भीती वाटत होती की नंतर नंतर काय होईल, मला थोडीशी म्हणजे चक्कर येत होती बरं का, मला येत होती चक्कर, कारण पाणी कमी पित होते म्हणून चक्कर येत होती. आणि कोळसा असो किंवा तंबाखू असो, भाजकी माती असो, ह्या गोष्टींनी व्यक्ती पाणी कमीच पितो. आणि खूप जणींना खूप वर्षापासून ती सवय सुटण्याचं भरपूर त्या करतात. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जर ती पुडी जवळ नाही ठेवली तर आमचा तो दिवस खूप म्हणजे उदास जातो. तर मी एवढा सगळा विचार नाही केला, मी एकच विचार केला, आपल्या जर पुढं हॉस्पिटलमध्ये आपल्या स्वतःच्याच दोषामुळं जर आपल्याला शिक्षा भेटत असेल तर नकोच म्हटलं. आणि त्यावेळेस डॉक्टर जर सांगतील घरच्यांना की त्यांना असा असा प्रॉब्लेम आहे, घरचे असं म्हणतील ही तर कधी काही खाताना आम्ही पाहिलंच नाही, गोंधळ तर तिथं होणार आहे. ज्यावेळेस आपण 5-6 वर्ष ते खातोय, ज्यावेळेस आपण चक्कर येऊन पडतोय आणि घरचे आपल्याला ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये नेत आहेत, त्यावेळेस डॉक्टर म्हणतील यांना ह्या काही प्रॉब्लेम होतोय तर ह्याचं हे करावं लागेल किंवा एखाद्या गोष्टीचं ऑपरेशन सुद्धा सांगू शकतील. कारण मी असा इन्सिडेंट ऐकला होता की एक जणीने मला सांगितलं होतं की बाई मी अगोदर खात होते, मला अक्षरशः तिथे मला गाठ आली होती, मला ते ऑपरेशन काढून काढावं लागली असं काही सांगितलं होतं. मला भीती वाटत होती तरी सुद्धा मी माझ्या मनाला न्यायची. ते कोणाकोणाच्या शरीरावर असतं, आपल्याला नाही होणार. आपण किती चांगलं पुण्य करतो, आपण कुणाचं मन दुखवत नाही, तर नक्कीच आपल्याला काहीच नाही होणार. इतका फुल कॉन्फिडन्स, म्हणजे व्यसन पण लावायचं, ती गोष्ट खायची पण, आणि फुल कॉन्फिडन्समध्ये पण राहायचं. पण ते थोड्या दिवस राहतो फुल कॉन्फिडन्स, परत एखाद्या गोष्टीचं आपल्याला त्रास जर व्हायचा असेल तिथं कबूलच केलं पाहिजे. मग मी काय केलं की नकोच म्हटलं आणि मग एकदम छानपैकी राहिले. मग मला तकलीफ कोणत्याच गोष्टीची नाहीये. पण आता मला ह्या टॉपिकवर आज मी बोलले होते की जर व्यसन लागत असेल तर आपण खरंच घरच्या स्ट्रेसमुळेच व्यसन लागतं, आणि जर सोडवायचं असेल त्यावेळेस आपल्या स्वतःच्या मनावर कंट्रोल आणूनच सोडावं लागतं.
सगळे असं खूप मोठी, खूप अवघड अशी गोष्ट नसती. फक्त ते पॉझिटिव्ह विचाराने स्वतःला सांगायची असती आणि ते एकदा जमलं ना, पॉझिटिव्ह विचाराने स्वतःला सांगायचे, त्याच्यासारखं दुसरी कोणतीच गोष्ट छान नाही. जरी 10 जणांनी सांगितलं, अगं कशाला खाती, असं होतं तसं होतं, तेवढ्यापुरतं ऐकायचं, ती गेली ना उठून की आपलं जे आहे ते छानपैकी करायला खूप आवडतं. हे पण सगळे कार्यक्रम झालेले असतील. पण ज्या दिवशी आपलं मन आपण काबूत ठेवतो, असं म्हणतात ना, आपल्या मनावर आपण सांगतो की नाही, बॉडीला छान वाटलं पाहिजे तर मी हे सोडते, तर नक्कीच नक्कीच आपलं मन पण ऐकतं. कारण शेवटी आपल्या हातातच असतं, पण आपण आपलं स्वतःच ऐकत नाही आणि दुसऱ्यांचं पण ऐकत नाही आणि चालून देतो, ज्यात आनंद भेटतो ती गोष्ट करत राहतो. तर अशा प्रकारे जर खूप जणींना वाटत असतं की माझं व्यसन कसं सुटेल, काय करावं लागेल, कोणत्या डॉक्टरकडे जावं लागेल, मग मी काय करू, तर काहीच करू नका. जर असेल खायचं खूप वर्षापासून स्वतःला तुम्ही असं म्हणत असाल की ठीक आहे, अजून 1-2 महिन्यांनी सोडेल, आता नवीन वर्ष येईल त्यावेळेस सोडेल, आता काही 2च महिने मला खायचंय ते, असं काय असेल ना, 2 महिन्याला तुम्ही क्लिअर होताल आत्ता सोडलं तर. कारण जर तुम्हाला वाटत असेल की थोडे दिवस खावेत तर शेवटी तुमची चॉईस आहे, पण सोडणं एकदम सोपं आहे. आपल्या हाताने ते टाकून द्यायचे आणि पाणी पित राहायचं. बॉडी पण छान, विचार पण छान, आणि स्वतःला आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस प्राऊड होऊनच बघतो. तर वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला तुम्ही. हा व्हिडिओ ह्या पॉईंटसाठी होता. आपल्या लेडीजला खूप स्ट्रेस येतो आणि मग आपण व्यसन करतो, पण ते व्यसन आपण घरातल्या कुणाला कळून पण देत नाही आणि नंतर ते व्यसन सोडण्यासाठी आपण स्वतःला मनवावं लागतं आणि त्या सगळ्या दुःखातून स्वतःला बाहेर काढावं लागतं. हे सगळं स्त्रियांचा प्रॉब्लेम आहे. जेंट्सचे तसे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, ते सगळे व्यसन बाहेरच, त्याच्यामुळे ते कुणाला कळत पण नाही आणि जास्त त्यांना कळून कोणी घेत नाही. पण लेडीजचं व्यसन म्हणजे असं होतं की नंतर मग दवाखाना, हॉस्पिटल, पळापळी, गोंधळ हे होतं. त्याच्यामुळे काही नको, आपल्याला इतकं छान जीवन दिलंय, त्याला एकदम छान ठेवू आणि रोज नव्याने जगू आणि रोज नव्याने त्याचा आनंद घेऊ. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद, thank you. आणि जर व्यसन सोडायचं असेल तर मनात एकदा ठरवा आणि डिसिजन घेऊन सोडवा. तर बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.